विजेच्या कडकडाट आवाजामुळे एका इसमास चक्कर येताच त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना दोंडाईचा शहरातील तेरापंथी भवन रस्त्यावर घडली. रवींद्र देवरे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. इंदवे येथील रहिवासी रवींद्र नाना देवरे वय चौवेचाळीस हे वृंदावन कॉलनी दोंडाईचा तालुका शिंदखेडा येथे त्यांच्या परिवारासहित गेल्या दहा वर्षापासून वास्तव्यास होते. दिनांक तेरा मे रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास ते दोंडाईचा येथील तेरापंथी भवन रस्त्याने पायी बसस्थानकावर जात असताना अचानक विजेच्या कडकडाट आवाज झाल्याने त्यांना चक्कर येऊन ते जमिनीवर कोसळले. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचे मित्र दिनेश बोरसे व मोहन अकलाडे त्याच मार्गाने जात असताना मयत रवींद्र देवरे त्यांना जमिनीवर पडून असल्याचे दिसून आले. त्यांनी मयतास तात्काळ खाजगी रुग्णालय येथे दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी दोंडाईचा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला दिला. त्या क्षणी बोरसे यांनी रवींद्र देवरे यांचे मोठे बंधू रावसाहेब नाना देवरे यांना मोबाईलवरून माहिती दिली. रावसाहेब देवरे यांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर तेजस जैन यांनी त्यांना मयत घोषित केले. यावरून दोंडाईचा पोलीस स्टेशन अंतर्गत रावसाहेब देवरे यांनी खबर दिली असून रजिस्टर नंबर सदोतीस दोन हजार पंचवीस बी एन एस कायदा कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास दोंडाईचा पोलीस स्टेशनचे police head constable Pravin C Nimbale हे पाहत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, तीन भाऊ असा परिवार आहे. रवींद्र देवरे हे सामाजिक कार्यकर्ते असून गेल्या पंधरा वर्षापासून ते गावात व परिसरातील गरजूंना मदत करण्यासाठी नेहमी धावपळ करत असायचे. त्यांच्या निधनाची दुःखद बातमी परिसरात पसरल्याने परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेले असता उपजिल्हा रुग्णालयात मित्रपरिवाराची मोठ्या संख्येने गर्दी दिसून आली.